श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 12 मे, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. या वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला होता, तसेच त्यांना ज्ञानप्राप्तीही वैशाख पौर्णिमेलाच झाली होती आणि ते बुद्ध झाले. आपल्या हिंदू धर्मातील ग्रंथानुसार पौर्णिमेच्या तिथी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख पौर्णिमा किंवा वैशाख महिना हा अत्यंत शुभ मानला जातो. हा महिना भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि म्हणूनच ही पौर्णिमा देखील अत्यंत शुभ मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केल्यास त्या कामामध्ये तुमची प्रगती होण्यास मदत होते. पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने तुमच्या घरातील आर्थिक स्थिती अडचणी दूर होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथी ही खूप महत्त्वाची मानली गेली आहे, कारण या दिवशी चंद्र पूर्ण प्रभावात असतो, आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि या दिवशी चंद्र हा त्याच्या प्रकाशातून सकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक लहरी या प्रदान करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण केल्याने किंवा अर्घ दिल्याने तणावातून मुक्तता मिळते आणि चंद्रदेव आपल्यावरती प्रसन्न होतात. पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मींच्या पूजेसाठी खूप शुभ मानली गेली आहे. या दिवशी भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीची पूजा केल्याने धनसंपत्तीत वाढ होते आणि सर्व पापांपासून मुक्तता मिळते. पौर्णिमेच्या दिवशी ही तिथी धार्मिक दृष्टिकोनातून अशी अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये आपण असे अतिशय प्रभावी असे उपाय पाहणार आहोत. उद्या सोमवार वैशाख पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. शत्रू तुमच्या घरी माफी मागायला येतील किंवा तुमच्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जाईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या दिशेला लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजेच जेव्हा कधी मी नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी सांगणार आहे त्या तर हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे, सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर. तर तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. जर या दिवशी तुम्ही दिव्याशी संबंधित हा एक उपाय केला तर तुम्हाला इच्छित परिणाम मिळतो. पौर्णिमेच्या दिवशी हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, तर सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून देखील मुक्तता मिळते. दिव्याला ज्ञानाचे प्रतीक आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. तसेच दिवा ही आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देते आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात दिव्याला विशेष असं महत्त्व आहे. दिव्याला शुभ आणि मांगल्याचं प्रतीक देखील मानलं गेलं आहे. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना किंवा कुठलीही पूजा करताना, उपाय करताना दिवा लावण्याची प्रथा आहे. कारण आपण जी काही सेवा करतो किंवा जो काही उपाय करतो तो देवांपर्यंत पोहोचण्याचा काम दिवा हा करत असतो. त्यामुळे सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करूनच कुठलीही सेवा किंवा पूजा किंवा उपाय केला जातो. तर दिव्याला ज्ञानाचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक देखील मानले गेले आहे, ज्यामुळे देवांचे ध्यान करणे आणि त्यांची कृपा मिळवणे अतिशय सोपे होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या वैशाख पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र, चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 4 दिवे लागणार आहेत. 4 मातीच्या पणत्या तुमच्याकडे असतील तर त्या घ्यायच्या आहेत. फक्त कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका. चांगल्या 4 पणत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत किंवा तुमच्याकडे 4 प्रकारचे 4 दिवे असतील तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच एखादा मातीचा दिवा असेल, एखादा पितळेचा असेल, एखादा इतर धातूचा असेल तर तुम्ही कोणतेही 4 दिवे जे आहेत तर ते घेऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे आणि पिंपळाच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि या पानावरती म्हणजेच या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. तर तो तुम्हाला ठेवून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. डाव्या किंवा उजव्या कोणत्याही साईडला तुम्ही हा दिवा लावू शकता. तर वैशाख पौर्णिमेला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे आणि म्हणूनच या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा हा आवर्जून लावावा. वैशाख पौर्णिमेला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरातून अखंड लक्ष्मी वास करते. तर दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू हे तुम्ही आवर्जून लावा.
आणि जर तुम्हाला पिंपळाचं पान भेटलं नाही तर मग एक प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला तुळशीमध्ये लावायचा आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शुभ प्रसंगी तुळशीची पूजा करा आणि त्यानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा हा आवर्जून लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि व्यक्तीला कर्ज आणि आर्थिक समस्येपासून मुक्तता मिळत असते. जर घरात पैशाच्या आर्थिक समस्या किंवा अडचणी येत असेल तर पैसा टिकत नसेल, तुमच्यावरती जर कर्ज असेल तर या दिवशी आवर्जून तुळशी पाशी तुम्हाला तुळशीजवळची जागा आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. यानंतर तुपाचा दिवा लावून तुळशीजवळ तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि तुळशीची पूजा करायची आहे. यामुळे आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. स्वयंपाकघर हा एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि त्याचा व्यक्तीचा आरोग्यावर खूप परिणाम होत असतो. अशा परिस्थितीत वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्वयंपाकघरात दिवा हा आवर्जून लावावा. असे मानले जाते की या दिवशी स्वयंपाकघरात दिवा लावल्याने देवी अन्नपूर्णा प्रसन्न होते आणि घरात कधीही अन्नाची कमतरताही भासत नाही. आणि ज्या घरामध्ये अन्नपूर्णा प्रसन्न होते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते. त्यामुळेच आपला स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा पूर्व दिशेला तुम्ही हा दिवा स्वयंपाकघरात आवर्जून लावावा. हा दिवा तुम्ही तेलाचा लावा तरी चालेल किंवा तुपाचा लावला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या गॅस शेगडीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे आणि गॅस शेगडीवरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा गॅसच्या मागच्या साईडने भिंत असेल तर तिथे तुम्ही स्वस्तिक काढलं तरी पण चालेल. धूप दीप ओवाळून तुम्ही गॅसची पूजा ही आवर्जून करायची आहे. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला मंदिरामध्ये लावायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जे कुठलं देवी देवतांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही दिवा हा आवर्जून लावायचा आहे. वैशाख पौर्णिमेला घरातील मंदिरात किंवा घराजवळ एखादं मंदिर असेल तर तिथे दिवा लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. तर त्यासाठी म्हणूनच तुमच्या घराजवळच्या एखाद्या मंदिरामध्ये तिथे एक दिवा लावा आणि नसेल मंदिर तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि जो दिवा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती लावला आहे तर त्या दिव्याखाली तुम्ही पिंपळाचं पान ठेवण्याचा प्रयत्न करा, नसेल तर मग तांदूळ ठेवा. तसेच तुमच्या देवघरामध्ये जो दिवा लावणार आहात तर त्या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला पिंपळाचं पान हे ठेवायचं आहे. नसेल तर मग तुम्ही तांदूळ ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला या चार ठिकाणी हे दिवे उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर लावून घ्यायचे आहेत. हे दिवे लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातील दारिद्र्य हे नष्ट, दारिद्र्य गरिबी हे दूर होण्यास मदत होते आणि होणारा शत्रूंचा त्रास हा देखील दूर होतो आणि आपल्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर चला तर मग आज अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.